जय भीम. आज मी BARTI समोर उभा आहे आणि पुन्हा एकदा आमचे जे विद्यार्थी मित्र आहेत त्या विद्यार्थी मित्रांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या लोकांसमोर मांडण्याच्या हेतूने आज पुन्हा या ठिकाणी उभा आहे. हे आंदोलन ज्यावेळी सुरू झालं होतं त्या आंदोलनाच्या सुरुवातीला या सर्व लोकांची एक मुलाखत मी त्यावेळी घेतली होती. त्यानंतर आज नव्याण्णववा दिवस आहे, उद्या शंभरी होणार आहे. म्हणजे एखाद्या क्रिकेटरने ज्यावेळेस शंभर मारले त्यावेळेस त्याचं फार मोठं कौतुक केलं जातं, परंतु आज आमची लोकं ही उपोषण करते, ज्यावेळेस शंभरी मारतील त्यावेळेस आमचं नाक खाली होणार आहे याची जाणीव आमच्या पुरोगामी महाराष्ट्राला कधी होईल हा प्रश्न या निमित्ताने Bahujan Sanghtakच्या माध्यमातून या शासनकर्त्यांसमोर मी विचारत आहे. आज हे विद्यार्थी या ठिकाणी आपल्या हक्काचं मागण्यासाठी बसलेले आहेत. नव्याण्णव हा आकडा हा नर्वस नाईन्टी होईल की पुन्हा एकदा शंभर होऊन आम्हाला आमचा स्कोअर काय झाला हे सांगण्याची वेळ येईल, हा प्रश्न या निमित्ताने आपण या विद्यार्थ्यांना त्यांच्याकडून जाणून घेऊ की या त्यांच्या भावना काय आहेत. हे सगळे विद्यार्थी दोन हजार बावीसचे BARTIच्या जे काही फेलोशिप आहे त्या फेलोशिपसाठी बसलेले आहेत. मुळातच नव दोनशेची कॅप घालून विद्यार्थ्यांना संशोधनापासून रोखण्याचा हा BARTIचा प्रयत्न आहे आणि म्हणून या ठिकाणी आमचे विद्यार्थी जे आहेत सरसकट फेलोशिपसाठी या ठिकाणी बसलेले आहेत. तर यापैकी काही विद्यार्थ्यांशी आपण या ठिकाणी चर्चा करूयात. तर या ठिकाणी माझा एक मित्र आहे, स्कॉलर मित्र आहे. आज जरी तो विद्यार्थी आहे, उद्याचा डॉक्टर आहे, भविष्य आहे, तर मी त्यांच्याशी त्याला विचारणार आहे की काय नेमका हा प्रश्न आहे.
जय भीम, मी प्रवीण गायकवाड. जय भीम, मी प्रवीण गायकवाड, BARTI संशोधक विद्यार्थी दोन हजार बावीस. आज गेले नव्याण्णव दिवस झाला आम्ही BARTI समोर उपोषणासाठी बसलेलो आहोत. साखळी उपोषण आमचे चालू आहे. सरकारला आमचे कसलीच दखल घेत नाही सरकार, कारण आमचा प्रश्न हाच आहे की आम्ही BARTI संशोधक विद्यार्थी होते, पूर्ण गरीब कुटुंबातून आम्ही येतो, तरी आम्ही संशोधन करायचं काही तर BARTI समोर मोर्चे आंदोलन करीत राहायचं, हा माझा सरकारला प्रश्न आहे. सामाजिक न्याय विभाग हा मुख्यमंत्र्याकडे आहे, तर मुख्यमंत्रीच हा आमचा प्रश्न सोडवू शकतात असं आम्हाला जे आपले महासंचालक आहेत सुनील वारी साहेबांनी सांगितलेलं आहे. तसेच त्यांनी मध्येच काल जी एक्झाम घेतली दोनशे विद्यार्थ्यांना पात्र करणार म्हणून, त्या एक्झाममध्ये पण पेपर आमचा फुटलेला होता. मी औरंगाबादमध्ये म्हणजे सध्या छत्रपती संभाजीनगर येथे पेपर देण्यास गेला असता आमच्या विद्यार्थ्यांची साईन न घेता सील सील तोडले, अगोदरच फोडलेले पेपर आम्हाला देण्यात आले होते. हे पण एकदम चुकीचं आहे.
मुळातच या ठिकाणी या आमच्या विद्यार्थी मित्रांशी चर्चा करताना असं जाणवतंय की मुळातच अनियमितता आणि जी काही स्वच्छ पद्धतीने जी काही पेपर व्हायला पाहिजेत, एक्झाम व्हायला पाहिजे, ते दिसत नाही आहेत. आपण आणखी यांच्याशी चर्चा करू की नेमकी तुमची मागणी काय आहे आणि कशासाठी हे तुम्ही आंदोलन या ठिकाणी करत आहात. BARTI संशोधक विद्यार्थी संघर्ष कृती समिती दोन हजार बावीस महाराष्ट्र राज्य वीस नऊ दोन हजार तेवीस या तारखेपासून हे आंदोलन सुरू आहे आणि उद्याच्या जी काही सत्तावीस तारीख आहे त्या दिवशी आपण शमरी मारणार आहोत. तर यांचं अभिनंदन करावं का पुन्हा महाराष्ट्रासमोर एक जे काही पुरोगामी महाराष्ट्र आहे त्याच्यासमोर पुन्हा एकदा आमच्या विद्यार्थ्यांचे अशा प्रकारचे शोषण मांडायचे हा प्रश्न आहे. आपण यांच्याकडून जाणून घेऊ की नेमकं काय तुमची मागणी आहे,
जसं तुम्ही उल्लेख केला की आंदोलनाची शतक आता आमचं पूर्ण होते उद्या, अवघा एक दिवस राहिलेला आहे शतक पूर्ण करण्यासाठी. हे जर म्हणायचं तरी खरोखरच शोकांतिका आहे, कारण का विद्यार्थी शिक्षणासाठी त्यांच्या हक्कासाठी इथं नव्याण्णव दिवस बसलेत तरी महाराष्ट्रभरातल्या मंत्र्यांनी कोणीही दखल घेतलेली नाहीये. आणि या विद्यार्थ्यांना
मुख्य मागणी काय आहे आपली?
आमची मुख्य मागणी आहे, आम्ही दोन हजार बावीसचे विद्यार्थी आहेत, तर या एकूण आमचे विद्यार्थी आहेत सातशे एकोणीस, तर या सर्व विद्यार्थ्यांना सरसकट सातशे एकसष्ट विद्यार्थी आहेत, तर या सर्व विद्यार्थ्यांना सरसकट फेलोशिप द्यावी. याचं कारणही असं आहे, इतर ज्या संस्था आहेत सारथी आणि महाज्योती या दोन्ही संस्थांना सरसकट फेलोशिप दिलेली आहे, कोणतीही परीक्षा न घेता या वर्षीपासून त्यांची परीक्षा घेतलेली आहे. तर आमची मुख्य मागणी हीच आहे की आमच्या सर्व विद्यार्थ्यांना सरसकट फेलोशिप द्यावी, तेही रजिस्ट्रेशन डेटपासून. याच मागणीसाठी गेले नव्याण्णव दिवस आम्ही विद्यार्थी, महाराष्ट्रभरातील विद्यार्थी इथे झगडत आहोत, परंतु अजूनही आमच्या प्रश्नाला उत्तर मिळालेलं नाहीये.
म्हणजे सरसकट फेलोशिपची मागणी आहे. दोन हजार एकवीसच्या बॅचचा मी इंटरव्ह्यू घेतला होता आणि त्यावेळेस सुद्धा त्यांना स्कॉलरशिप सरसकट मिळाली होती. जवळपास आठशे एकसष्ट विद्यार्थ्यांना त्यावेळी देण्यात आली होती. तो जो नियम आहे तो नियम आज टाळून पुन्हा एकदा बार्टीने दोन हजार बावीस मध्ये ही दोनशेची कॅप लावलेली आहे. आपण आणखीन यांच्या स्कॉलरशिप संवाद साधूयात.
मी रेश्मा दिगंबर ओमन, मी सोलापूर विश्वविद्यालय सोलापूरमध्ये हिंदी विषयातनं पी एच डी करत आहे. रूपनारायण सोनकर के साहित्य में का दलित जीवन हा माझा विषय आहे. आणि सध्या आता पेपर पब्लिकेशन करायचं म्हणलं तर कमीत कमी दहा ते पंधरा हजार रुपये खर्च येतो, पण तो न दिल्यामुळं आणि तीन तीन आर आर सी माझी कंप्लीट झालेली आहे, पण सारथी आणि महाज्योती माझ्याबरोबर जे काही विद्यार्थी आहेत ते आता सरसकट परीक्षा न घेता फेलोशिप घेत आहेत. पण बार्टीवरच इकडं तर सांगतंय की पुरोगामी महाराष्ट्रामध्ये शिक्षण घेऊन पी एच डीच्या संशोधकांनी दर्जा वाढवावा शिक्षणाचा, पण इकडं केलेला अन्याय आणि शोषण ह्या विद्यार्थ्यांवर होत आहे.
परीक्षा घेतलेल्या परीक्षा घेतलेल्या
परीक्षा ते आता चोवीस तारखेला झालेली आहे आणि त्यामध्ये पण पेपर फुटलेले आहे. त्यांनी सेटचा दोन हजार एकोणीसचा पेपर आहे तसा विद्यार्थ्यांना जसाचा तसा त्यांनी दिलेला आहे, त्यामध्ये काहीच प्रश्नामध्ये चेंजेस केलेले नाही. आणि काही ठिकाणी सील जे पेपरचं जे सील ते फोडलेलं असताना सुद्धा तसंच त्यांनी काय केलेलं आहे, पेपर वाटले गेलेले आहेत. म्हणजे इथं पण काय केलं, परीक्षेमध्ये घोटाळा झालेला आहे. तर हा गोंधळ बार्टीनं संपवा आणि दोन वर्ष झाल्यानंतरच काय केलेलं आहे की परीक्षा त्यांनी घेतलेली आहे, हा मार्ग चुकीचा आहे. तर त्यांनी व्यवस्थित ही करून आम्हाला सरसकट फेलोशिप मंजूर करून द्यावी ही शासनाला विनंती आहे.
या ठिकाणी आणखीन आमचे विद्यार्थी मित्र बोलणार आहेत.
अ, नमस्कार, मी रश्मी शिरसाट, मुंबई युनिव्हर्सिटीमधून पी एच डी करते. माझी दोन हजार बावीसची बॅच आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की रिसर्च स्कॉलर जे आहे त्यांनी रिसर्चवर फोकस करायला पाहिजे, स्टडी करायला पाहिजे, कारण ते ज्ञान देणार आहे देशाला. आणि अशा ह्या आमच्या आम्ही सगळे स्कॉलर्स आहोत आणि आम्ही इथे येतोय, उपोषणाला बसतोय, त्याची सरकार दखल घेत नाही आहे. आमचा वेळ वाया जातोय, वेळ वाया घालवतायत. परीक्षा आहे, परीक्षा घेत आहेत. दोन पंधरा दिवस अगोदर आम्हाला सांगितलं होतं की परीक्षा आहे, परीक्षेसाठी आम्ही प्रिपरेशन करतोय, पेपर फुटतोय, तो आमचा वेळ तिथे वाया जातोय, उपोषणाला येतोय, वेळ वाया जातोय आणि आम्हाला सरसकट फेलोशिप अजूनही मिळालेली नाही आहे. तर अशा प्रकारे एकीकडे आम्हाला सरकार सिस्टम सांगते की एकत्र आणायचं सगळ्यांना आणि दुसरीकडे असा भेदाभेद भेदाभेद चाललेला आहे. तर हे कृपया तुम्ही करू नये. आणि आम्ही स्कॉलर आहोत, आम्ही भविष्य आहोत, तुम ह्या देशाचे भविष्य आहोत, तर कृपया आमचा विचार करावा सरकारने, ही माझी विनंती आहे मुख्यमंत्र्यांना.
तर मुळातच विद्यार्थ्यांनी संशोधन करायचं असतं. लोकांना जर गुलाम करायचं असेल, या व्यवस्थेचं गुलाम करायचं असेल तर यांची शिक्षा संपवा. एकदा शिक्षण संपलं की गुलामी करायला आपण मोकळे. म्हणजे तुम्हाला दोन रुपये किलोनं आम्ही गहू तांदूळ देऊ, परंतु शिक्षण देणार नाही, अशी व्यवस्था या देशामध्ये निर्माण करण्याचा हा जो प्रयत्न आहे हा नक्कीच आपण हाणून पाडला पाहिजे. तर या ठिकाणी आणखीन आमच्या स्कॉलर विद्यार्थिनी आपल्याशी बोलणार आहेत.
जय भीम. माझं नाव सुवर्ण नडगम आहे. मी मी पुणे विद्यापीठामधले पी एच डी करणारी विद्यार्थी आहे, दोन हजार बावीसचे विद्यार्थी. आज नव्याण्णव दिवस झाले आज आम्ही इथे उपोषण करत आहोत, पण त्याच्याकडे कुणाचंही लक्ष नाही आहे. जे जे कार्यकर्ते किंवा कोणते संस्थेचे असतील ते फक्त आमची विचारपूस करून जातात आहेत, पण आमची आज दखल कोणीच घेत नाही आहे. विद्यार्थ्यांनी आंदोलन करायचे तर अभ्यास करायचा आहे पी एच डीचा. पी एच डीचा अभ्यास काही सोपा नसतो. तो अभ्यास करण्यासाठी जर निधी लागते तर त्या निधीसाठी पण कोणी मदत करायला नसतं. विद्यार्थ्यांनी आज काही काही मुलींनी किंवा मुलांनी काही टक्केवारी घेऊन मुलं शिक्षण करत आहेत, तर शिक्षणासाठी हा खर्च असतो, तो आमचा हक्काचा फक्त आम्ही मागत आहोत. सारथी आणि महाज्योतीच्या विद्यार्थ्यांनी आमच्याबरोबर ॲडमिशन घेतलं आहे, तर त्यांच्या अकाउंटमध्ये रक्कम जमा होते, फक्त आमच्याच अकाउंटवरती ती रक्कम अजूनपर्यंत आलेली नाही आहे. त्यासाठीच विद्यार्थी ही धडपड करत आहेत. तर हीच मागणी आहे आमची की आम आम्ही अभ्यास करायचा की हे संघर्ष करायचं. दरवर्षी जर विद्यार्थ्यांना संघर्ष करूनच काही भेटत असेल तर अभ्यास मुलं करणार कसे आहेत? जर पुढचं भविष्य मुलांकडेच आहे, युवा पिढींनी जर अभ्यास सोडून आंदोलन करत बसले तर भारतामध्ये भारतामध्ये युवा पिढींचं निर्माण कसं होणार आहे पुढचं?
एक न्यूज आली होती आणि ती न्यूज अशी होती की जवळपास एकशे वीस कोटी बार्टीने खर्च केले नाही. तुमच्या पूर्ण स्कॉलरशिपचा खर्च, फेलोशिपचा खर्च किती होणार आहे?
चाळीस
वर्षाचे चा वर्षाचे पस्तीस पस्तीस ते चाळीस कोटी, बरोबर आहे.
चाळीस कोटी वर्षाचे.
आणि बार्टीकडे आज जी रक्कम आहे ती जवळपास एकशे वीस कोटी रक्कम जी आहे ती खर्च केली नाही. अशी इथे परिस्थिती असताना आमचे विद्यार्थी मात्र एक एक रुपयासाठी यासाठी इथं बसलेले आहेत. तर ही ही गोष्ट आपल्याला या ठिकाणी समजून घ्यायची आहे.
शासनाचं धोरण असं शासनाचं धोरण असं आहे की एकीकडे एकीकडे तुम्हाला अलॉट करायचा पैसा द्यायचा नाही, थांबवायचा आणि मग तो रिटर्न न्यायचा.
निधी परत पाठवला जातो.
म्हणजे शासनाचं धोरण एकीकडे नियोजन करायचं, प्लॅनिंगमध्ये ठेवायचं की तुमच्यासाठी आम्ही एवढे पैसे ठेवलेत आणि अधिकाऱ्यांना सांगायचं की यांना द्यायचा नाही आणि मग नंतर सांगायचं मग मग नंतर सांगायचं की हा पैसा खर्च झाला नाही, आता परत आमच्याकडे पाठवा, मग तो परत न्यायचं काम हे लोक करतात. म्हणजे ही चुकीची पद्धत आहे. मुळात त्यांची नियतीच खोट आहे आणि म्हणून आता एकशे वीस कोटी त्यांच्याकडे पैसे असताना ते रिटर्न नेतील पण विद्यार्थ्यांना द्यायची तयारी त्यांनी ठेवली नाही. ही याला आपण मनुवाद म्हणतो, हाच तो मनुवाद आहे.
बरोबर बोललात अगदी. मुळातच विधानसभेमध्ये आमच्या या प्रश्नावर बोलत असताना आमदार महोदयांनी विचारल्यानंतर आमचे विद्यार्थी पीएच डी करून काय दिवे लावतील हा प्रश्न एका उपमुख्यमंत्र्यांना पडला. मुळातच आमचे पैसे हक्काचे आम्हाला द्या, मग आम्ही काय दिवे लावतो हे तुम्हाला दाखवून देऊ. हे दिवे तुम्हाला नक्कीच दिसणार आणि आम ज्यांना ज्यांना आमच्यावर शंका असेल त्यांनी आम्हाला स्कॉलरशिप द्यावी, आमचा संशोधनाचा दर्जा बघावा आणि मग आम्ही काय दिवे लावू हे तुम्हाला नक्कीच दाखवून देऊ, असं या संशोधक विद्यार्थ्यांच्या वतीनं या ठिकाणी त्यांच्या भावना या ठिकाणी आपण व्यक्त करत आहोत. तर अशा पद्धतीनं सरकारनं आम्हाला गुलाम करणं, आमच्या विद्यार्थ्यांचं संशोधन जे आहे ते संशोधन न होऊ देणं, आमच्याकडे संशोधक विद्यार्थी निर्माण न होऊ देणं, आमच्याकडे टॅलेंटेड लोक निर्माण न होऊ देणं, आमच्यामध्ये थिंक टँक निर्माण होऊ न देणं, आमच्यामध्ये इंटेलेक्च्युअल लोक निर्माण होऊ न देणं, ही एकूण मनुवादी परंपरा या देशातील बार्टीसारखी संस्था करते, याच्यापेक्षा मोठं दुर्दैव काही नाही. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन आणि संशोधन व प्रशिक्षण केंद्र, संशोधन आणि प्रशिक्षण केंद्र असताना त्यांच्याकडून ही मात्र अपेक्षा नाही. एखाद्या कोणत्याही वेगळ्या संस्थेनं जर हे केलं असतं तर काही हरकत नसती, परंतु बार्टीसारखी संस्था जर अशी करत असेल तर यापेक्षा दुर्दैव नाही. आणि खरोखर हा नव्याण्णवचा आकडा, याचा फोटो आणि याचा स्क्रीनशॉट सगळ्यांनी घेऊन ठेवावा. या विद्यार्थ्यांच्या ज्या काही फेलोशिपचा मुद्दा आहे हा लवकरात लवकर निकालात निघो एवढंच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करूयात.
सरकार
फेलोशिप आमच्या हक्काची, फेलोशिप आमच्या हक्काची.
सरकार हमको पढ़ने दो, सरकार हमको पढ़ने दो. कोण म्हणते देत नाही, कोण म्हणते देत नाही.
घेतल्याशिवाय फेलोशिप आमच्या हक्काचे.